नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi रेसिपीत तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त आपण ताज्या आहे बघा अशा शेवग्याची मस्त अशी आमटी बनवणार आहे. त्यासाठी इकडे एक कांदा कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो कापलेला आहे आणि अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडं खोबऱ्याचं वाटण बनवलेलं आहे. इकडे ठेवलेलं आहे तेल गरम करायला. एक चमचा मोहरी टाकून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा टाकायचा आहे. मस्त अशी ज्वारीच्या भाकरीसोबत मस्त चुरून खायासारखी अशी आमटी बनवायची आहे छान. कांदा छान लाल झालेला आहे. आता ही मसाला टाकून घेणार आहे आपण. मसाला टाकला की लगेच टोमॅटो टाकायचा आहे. छान मस्त असा ह्याला तळून घ्यायचा आहे आपल्याला. आता मसाला चांगला तळलेला आहे. आता अर्धा चमचा आपल्याला टाकायचे आहे हळद आणि आपला घरचा काळा मसाला, हे थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. त्या मसाल्याला आपण छान भाजून घेऊया. मसाला छान परतला. आता ही शेवग्याची शेंग टाकू आपण. आपल्या घरच्या झाडाची आहे, तिकडं गावाहून आणलेल्या शेंगा आहे, मस्त ताज्या आजच आणल्या, तोडल्या होत्या. म्हटलं चला मस्त अशी ताजी भाजी छान लागते ताज्या शेवग्याची. नंतर सुकल्यावर मग शेवगा गोड लागतो. असाच बनवला ना एकदम मस्त असा शेवगा लागतो. आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं शेवग्याची शेंग शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता मस्त असं आपल्याला छान शेवग्याची आमटी बनवायची आहे. आता ह्याच्यात आपण थोडंसं खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे, थोडंसं <coughs> शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि मस्त आता ही शेवगा आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. थोडं शेंगदाण्याचं बारीक कूट टाकायचं आहे ह्याच्यात. हे बघा, मस्त असा आपला शेवगा तयार झालेला आहे. छान मस्त बारीक शेंगदाण्याचं कूट नंतर टाकलं होतं मी. बघू शकता शेवग्याची आमटी मस्त अशी तयार झालेली आहेच आपली. हे बघा, शेंग पण एकदम छान मऊ शिजलेली आहे. मग आजचा साधा सिंपल शेवग्याची आमटी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडला असेल एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू छानशा अशा साध्या सिंपल रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.